नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न महायुती सरकारनं सोडवला म्हणजे जरांगे पाटलांचं मुंबई या ठिकाणचं आंदोलन जे आहे त्या ठिकाणी GR देऊन जरांगे पाटलांचं आंदोलन त्या ठिकाणी सोडवण्याचं काम महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. विशेष म्हणजे या महायुतीमध्ये मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या तिघांनी मिळून एकत्रितपणे हा निर्णय घेतला असं वेगवेगळ्या माध्यमांना सांगितलं. परंतु जरी असं असलं तरी जरांगे पाटलांना ज्यावेळेस हा GR द्यायचा होता किंवा त्यांचं उपोषण सोडायचं होतं, यावेळेस मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जरांगे पाटलांच्या स्टेजवर गेले नाहीत, त्यांनी त्या स्टेजवर जाणं टाळलं. हे नेमकं का टाळलं हा प्रश्न राज्यामध्ये सध्या चर्चेला येतोय आणि प्रत्येकाचा विषय एकच आहे की जर मराठा आरक्षण जर या महायुती सरकारनं जाहीर केलं असेल, जो समाज राज्यामध्ये कोट्यावधीच्या संख्येनं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव जरांगे पाटलांच्या सोबत मुंबईच्या आझाद मैदानावरती त्या ठिकाणी उपोषण करतायत, आंदोलन करतायत आणि अशा वेळी जर महायुती सरकारनं निर्णय त्यांच्यासाठी सकारात्मक घेतला असेल, GR तयार केला असेल, हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट लागू करण्याच्या संदर्भात भूमिका त्या ठिकाणी घेतली असेल, त्याही पुढे जाऊन जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या पोलीस केसेस मागे घेण्याच्या किंवा ज्यांनी आरक्षण लढ्यामध्ये आत्महत्या केली, बलिदान दिलं त्यांच्या कुटुंबाला नोकरी देणं असेल, पैसा त्यांना आर्थिक मदत करणं असेल, याही पुढे जाऊन ज्याही जरांगे पाटलांनी मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात उपसमितीनं त्या ठिकाणी जाऊन GR दिलेला आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातानं जरांगे पाटलांचं उपोषण सोडलंय. जर एवढा मोठा निर्णय असेल आणि तो जर मराठा समाजाच्या भविष्यासाठी जर फायद्याचा असेल तर याचं क्रेडिट, याचं श्रेय महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी घेणं अत्यंत गरजेचं होतं, तिन्ही नेत्यांनी घेणं गरजेचं होतं. कदाचित ते तिघही या ठिकाणी घेतायत की आम्ही महायुतीनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली लावलाय, परंतु हे जरी असलं तरी हे तिघ जण जरांगे पाटलांच्या स्टेजवर का गेले नाहीत? आरक्षण सोडण्यासाठी त्या ठिकाणी GR हा जरांगे पाटलाच्या या तिघांनी मिळून हातात का दिला नाही? दुसरी भाग याच्यामध्ये असा आहे की जरांगे पाटलांनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी असंही सांगितलं की जर हे GR देण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेब हे तिघं जर या ठिकाणी आले तर मला आनंद होईल, समाजाला आनंद होईल, कारण या तिघांमध्ये आणि मराठा समाज बांधवांमध्ये जी कटुता निर्माण झालेली आहे, जो रोष सरकारच्या विरोधात मराठा समाजाच्या मनामध्ये होता, जो राग आणि चीड होती, ती कदाचित हे तिघजण इथं आले असते तर ही कटुता कमी झाली असती, ही दुरी कमी झाली असती आणि मराठा समाजानं या ठिकाणी तिघांना सुद्धा अभिनंदन केलं असतं आणि धन्यवाद सुद्धा मानले असते. परंतु असो, तिघं आले नाही, आम्हाला काही फरक पडत नाही असेही जरांगे पाटलांनी सांगितलंय, पण त्यांच्यासाठीच त्यांनी येणं गरजेचं होतं. असं बोलल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या स्टेजवर गेलेले नाहीयेत आणि याची चर्चा होते. ह्याच्या मागचं कारण पण असं आहे, जर तिघांनी एकत्रितपणे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली लावण्याचा निर्णय घेतला असं जरी वेगवेगळ्या माध्यमातून सांगितलं असलं तरी GR दिल्यानंतर आणि जरांगे पाटलांनी आंदोलन सोडल्यानंतर पत्रकार परिषद तिघांनी घेणं अपेक्षित होतं. तिघांनी एकत्रित घेऊन आम्ही कशा पद्धतीनं हा निर्णय लावला किंवा जरांगे पाटलांच्या मागण्या कशा पद्धतीने आम्ही पूर्ण केल्या आणि पुढं कशा पद्धतीने त्या पूर्ण करू हे सांगणं एकत्रित गरजेचं होतं, पण तसं घडलेलं नाही. Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषद वेगळी घेतली, पत्रकारांशी वेगळा संवाद साधला आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. एकीकडे Devendra Fadnavis सांगत असताना ते म्हटले होते की भारतीय जनता पार्टी सगळ्या जाती धर्मांच्या न्याय देण्यासाठी काम करते आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न आम्ही सकारात्मकदृष्ट्या घेतच होतो. यापूर्वी सुद्धा मी आरक्षण दिलेलं आहे, ते गेल्या सरकारला टिकवता आलं नाही आणि आता सुद्धा मराठा समाजासाठी मीच आरक्षण देतोय, आमचं सरकार देतोय असं त्यांनी सांगितलं. आणि नंतर बोलताना सांगितलं की या निर्णयामध्ये अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे यांचं सुद्धा मोठं सहकार्य मला मिळालं हे ते बोलले, परंतु हा निर्णय भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं घेतलाय हे मात्र ठासवायला ते कमी मागे पुढे त्यांनी पाहिलेलं नाही. दुसरीकडे मात्र eknath Shinde यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंत असतील, सरनाईक असतील हे त्या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस एकनाथराव शिंदेंनी सांगितलं की मी मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला पहिल्यांदा 10% आरक्षण मी त्या ठिकाणी दिलं, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षणाची त्या ठिकाणी ग्वाही दिली होती, आश्वासन दिलं होतं, ते मी पूर्ण केलं. ज्या ठिकाणी गेल्या वर्षी जरांगे पाटील मराठा समाजासह मुंबईकडे आले होते, वाशी या ठिकाणी मीच त्यांना भेटलो होतो, मी अधिसूचना सुद्धा मीच त्यांना दिली. न्यायमूर्ती शिंदे समिती ही माझ्याच कालावधीमध्ये त्या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी मोठ्या प्रमाणावर शोधण्याचं काम सुद्धा माझ्याच कालावधीमध्ये झालं असं एकनाथराव शिंदे सातत्यानं सांगत होते. म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो जास्त पद्धतीनं मीच सोडवलाय आणि माझ्याच पक्षानं सोडवलाय हे सांगण्यामध्ये एकनाथराव शिंदे अग्रेसर होते. बोलताना नंतर ते सांगितले की या निर्णयामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit pawar यांची सुद्धा भूमिका होती हे पुसटसं त्यांनी सांगितलंय. म्हणजे अजितदादा पवार यांनी तर पत्रकार परिषदही घेतली नाही, या संदर्भात जो निर्णय झालाय त्याच्यावर आपलं मत आणि आपल्या पक्षाची भूमिका हेही त्यांनी स्पष्ट केलेले नाहीये. एकंदरीत तिघांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला असं जरी सांगितलं असलं तरी सुद्धा तिघांचीही भूमिका या आंदोलनाच्या बाबतीत किंवा आरक्षणाच्या निर्णयाच्या बाबतीत वेगळी होती हे मात्र या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. तिघही या भूमिकेत एकत्र नाहीत हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. दुसरा भाग असा आहे की यामध्ये कारण आहेत काही जे तिघजण स्टेजवर आले नाहीत याचा शोध आपण घेतोय. त्याची एक गोष्ट लक्षात येते, जर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं आणि आपण तिघे जर स्टेजवर गेलो आणि तिघांनी स्टेजवर जाऊन जरांगे पाटलाला जर आपण GR जर दिला तर या ठिकाणी मराठ्यांचा जल्लोष होईल, उत्साह होईल आणि आपण मराठ्यांना ओबीसी आरक्षणात प्रवेश दिला हा जर संदेश गेला तर या ठिकाणी संपूर्ण एकवटलेला जो ओबीसी प्रवर्ग आहे किंवा ओबीसी प्रवर्गात येणारे जातीचे लोक आहेत ते आपल्यावर नाराज होतील आणि त्याचा फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्याला बसेल ही भीती वाटली, म्हणून कदाचित जरांगे पाटलांच्या स्टेजवर येणं ह्या तिघांनी टाळलेलं आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये असा येतोय की जर लाखोच्या संख्येनं जनसमुदाय मराठा समाज मुंबईमध्ये आंदोलन करतोय, जरांगे पाटील करतायत, जर त्यांच्या पद्धतीनं त्यांना अपेक्षित असलेला GR आपण देण्याची गरज नाही, जर उपसमितीच्या अध्यक्षांनी जरी नेऊन दिली तरी सुद्धा मराठा समाज हा आनंदी होईल, समाधानी होईल आणि त्याचा फायदा आपल्या महायुती सरकारला होईल. म्हणजे एक प्रकारे मराठा समाज हा महायुतीच्या सरकारवर खुश होईल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या बाजूनं मतदान करेल. आणि दुसरीकडं जो ओबीसी वर्ग आहे त्यांच्या लक्षात येईल की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे जरांगे पाटलाच्या स्टेजवर गेलेले नाही आणि त्यांनी तो GR दिला नाही तर तो राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलाय, त्यामुळे ओबीसी समाज सुद्धा महायुतीच्या या तिन्ही नेत्यांवर नाराज होणार नाही, ते सुद्धा खुश राहतील की हे तिघ जण जरांगे पाटलांच्या स्टेजवर गेले नाही. म्हणजे चिदबी हमारी आणि पडबी हमारी अशा पद्धतीचं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी धोरण अवलंबिलं दिसतंय. म्हणजे GR दिला, मराठा समाजही आपल्यावर खुश आणि जरांगे पाटलाच्या स्टेजवर आपण गेलो नाही म्हणून ओबीसी समाजही खुश, या दोघांचंही खुशीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महायुतीच्या पाठीमागं दोन्ही समाज उभा राहतील असं एक कदाचित कारण असावं. तिसरा भाग याच्यामध्ये असं येतोय की ह्या सरकारला मराठा समाजाला GR आणि आरक्षण दिलंय, मोठ्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत, अनेक आश्वासन त्या ठिकाणी मान्य केलेले आहेत, ज्या मागण्या जरांगे पाटलांच्या 8 होत्या त्यापैकी 6 मागण्या मान्य केल्या आहेत, पण छाती ठोकपणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे या तिघांना सामोरं येऊन धारिष्ट दाखवत आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं हे सांगण्याची हिंमत नाही. का नाही सांगत? कारण हे तर श्रेय घेण्याचा मुद्दा आहे, क्रेडिट घेण्याचा मुद्दा होता, पण तिघही येऊन सांगत नाहीत की मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलं. जर तसं म्हणावं, मराठा समाजाला आरक्षण आम्ही दिलं म्हणावं तर ओबीसी समाज पूर्ण नाराज होईल आणि मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिलं नाही म्हणावं तर मराठा समाज नाराज होईल. त्यामुळे मराठा समाजाचा प्रश्न आम्ही निकाली लावलाय की नाही लावलाय हे सांगता सुद्धा या तिघांना येत नाही, ही आजची परिस्थिती आहे. मित्रांनो, जर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न महायुती सरकारनं जर निकाली लावला असेल तर तिघांनी एकत्रित निर्णय घेतला असेल तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या स्टेजवर येणं गरजेचं होतं, पण तिघांनी येणं त्या ठिकाणी टाळलेले, त्यामुळे त्यांच्यामध्ये धाडस नाहीये, दुटप्पी भूमिका आहे आणि राजकीय स्वार्थ पाहून हे तिघही नेते जे घटनात्मक पदावर आहेत एवढ्या मोठ्या समाजासाठी निर्णय घेत असताना समाजाच्या स्टेजवर जात नाहीत किंवा एकत्रितपणे पत्रकार परिषद घेऊन आम्ही या समाजाचा प्रश्न निकाली लावण्यासाठी अशा पद्धतीनं GR काढलाय असं एकत्रितपणे सांगत नाहीत. याचा अर्थ हे सरकार बहुमतात जरी असलं तरी हे लोकप्रिय सरकार नाही असं या ठिकाणी लोक बोलतायत. किंवा यामध्ये तिसरा एक मुद्दा असा येतोय की जर आपण तिघजण जरांगे पाटलांच्या स्टेजवर गेलो तर जरांगे पाटलांचा स्वभाव थेट बोलण्याचा आहे आणि ते माईकवर बोलतात. जर त्यांनी काही प्रश्न आपल्याला उपस्थित केले आणि एखाद्या प्रश्नाविषयी आपल्याकडून जर त्यांनी आश्वासन घेतलं तर एवढ्या लाखोच्या जनसमुदायासमोर आपल्याला ते द्यावं लागेल आणि जर का आपण ते आश्वासन दिलं तर मग मात्र ते आपल्याला पूर्ण करावं लागेल, नसता जरांगे पाटील आपल्याला मराठा समाजाच्या बळावर या ठिकाणी सोडणार नाही, आपल्याला अडचणीत आणतील, ही भीती या तिघांमध्ये सुद्धा होती असं सुद्धा या ठिकाणी आपल्याला समजतंय, बोलल्या जातंय. आणि जर जरांगे पाटील जर तिघांनाही थेट बोलले असते तर मग मात्र आपण उत्तर काय द्यायचं हा सुद्धा प्रश्न कदाचित मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर उभा राहिला होता. आणि म्हणून या तिघांनी जरांगे पाटलांच्या स्टेजवर जाणं टाळलेले, ओबीसींना खुश करणे आणि जरांगे पाटलांना निर्णय दिलाय म्हणून त्यांचाही समाज खुश ठेवणं, या दोन्हीही भूमिकेमध्ये राज्य सरकारचे हे तीन प्रतिनिधी त्या ठिकाणी प्रयत्न करताना, आटोकाट प्रयत्न करताना या ठिकाणी दिसलेले. आणि दोघं म्हणजे एकनाथराव शिंदे आणि Devendra Fadnavis हे या आरक्षण लढ्याचं श्रेय घेताना सुद्धा दिसले, पण पुसटसं मात्र अजितदादा पवार हे ना श्रेय घेताना दिसतायत ना याला विरोध करताना दिसतायत, याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया देताना ते दिसत नाहीयेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जर महायुती एकत्रित नाही लढली आणि जर स्वतंत्र लढायची वेळ आली तर आपण कोणत्या समाजासाठी काय केलंय तो समाज आपल्या पाठीमागे राहावा यासाठी तिघही आटोकाट प्रयत्न करतायत, एवढंच या घटनेतून दिसतंय. बाकी काही असो, मनोज जरांगे पाटलांच्या 6-8 पैकी 6 मागण्या मंजूर झालेल्या आहेत, मान्य झालेल्या आहेत आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो तिढा आहे तो या ठिकाणी काही अंशी नव्हे तर बहुतांश अंशी तो सुटलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण सुद्धा मिळाले, त्यांची मुलं शिक्षण आणि नोकरीमध्ये याचा लाभ सुद्धा आज घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, ही माहिती मला आपल्यासमोर देणं गरजेचं होतं, कारण राज्यभरातून फोन येत आहेत, DS न्यूजच्या कार्यालयामध्ये फोन येत आहेत की तिघांनी जर निर्णय घेतला आणि GR दिलाय तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जरांगे पाटलांच्या स्टेजवर का गेले नाही, त्यांनी का टाळलं, याची कारणं आम्ही शोधली, ती कारणं ही आहेत. आता या कारणांचा या तिघांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये फायदा होईल का हे आता माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक माहिती आहे, कारण तुम्ही संपूर्ण maharashtra च्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून येता. तुमची काय प्रतिक्रिया आहे तात्काळ या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण maharashtra तून असते म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाची असते. मित्रांनो, DS news सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. व्हिडिओ आणि माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर DS न्यूजचे सगळे व्हिडिओ आपण जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, आम्हालाही सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.